हाय हॅलो नमस्कार, मी TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. आजचा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज सकाळी घरातली जेवढी कामे होती ना तर तेवढी सगळी मी पहिल्यांदा आवरून घेतली आणि जीविकासुद्धा स्कूलला गेलेली होती तर तिचा टिफिन वगैरेसुद्धा मी तिला बनवून दिला. त्यानंतरनं जी इतर कामे होती जसे की फरशा वगैरे क्लीन करणे, त्यानंतरनं मग बेडरूम किंवा हॉल किंवा बाहेरचा जो पोर्च आहे तर तो सगळा मी व्यवस्थित क्लीन करून घेतला आहे. सगळी घरातली कामे आधी आवरून घेतली आणि फक्त किचन जो आहे तर तो मी आवरायचा ठेवलेला होता. कारण की कसं घरातली ही कामे करताना ना आपला बराचसा वेळ जातो. म्हणजे जर आपल्याला क्लिनिंगची जर कामे करायची असतील तर त्यावेळेस आपल्याला काय होतं ना, बराचसा टाईम हा आपल्याला जास्त द्यावा लागतो. म्हणजे इतरची जी डेलीची कामे असतात ना तर त्यासाठी एवढा वेळ लागत नाही, पण ही जी अशी कामे असतात ना क्लिनिंगची तर त्यासाठी भरपूर असा वेळ जो आहे ना तर तो आपल्याला द्यावा लागतो. तर म्हणून मग मी आधी काय केलं, सगळं क्लिनिंग वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर मग किचनमध्ये आले. तर किचनची अशी वेगळी काही क्लिनिंग मला करायची नव्हती, कारण की डेली तर मी थोडंफार क्लिनिंग करतच असते, तर त्याच्यामुळे क्लिनिंग करताना एवढा असा लोड येत नाही कामाचा मला. पण जी ह्या ज्या काचा आहेत ना खिडक्या, तर त्या काय झालं होतं बरेचसं त्यांच्यावरती तेलकटाचे जे डाग असतात ना तर ते थोडेफार मला दिसत होते उडल्यासारखे आणि मग ते असं दिसलं की ते व्यवस्थितसुद्धा आपल्याला दिसत नाही आणि मग बघतानासुद्धा ते थोडंसं वेगळं वाटतं. तर त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आज किचन जो आहे तो क्लीन करून घेऊयात थोडाफार. आणि फ्रीजसुद्धा क्लीन करायचा होता, कारण की बरेच दिवस झालं माझं चाललेलं होतं क्लिनिंग करायचं, पण काही टाईम नव्हता मिळत, तर त्याच्यामुळे मग ती क्लिनिंगसुद्धा माझी राहिलेली होती आणि बरेच दिवस व्लॉगसुद्धा आपला आलेला नव्हता, म्हणून मग म्हटलं चला त्यानिमित्ताने आपला व्लॉगसुद्धा बनवून होईल. तर आधी ज्या खिडक्या वगैरे होत्या ना तर त्यावरती मी जे विमचं लिक्विड जेल असतं तर त्यांनी व्यवस्थित ताराच्या घासणीने घासून घेतल्या मी त्या खिडक्या. तेलाचे डाग जे होते ते व्यवस्थित घासून वगैरे घेतले आणि फार काही असं मेहनत घ्यावी लागली नाही, कारण की एक सात ते आठ दिवसांनी मी किचनचं जे क्लिनिंग असतं तर ते वरच्यावरती मी करूनच घेत असते, तर त्याच्यामुळे एवढं असं काही त्रास वगैरे झालेला नाही. फक्त थोडंफार क्लिनिंग केलं की लगेच जे डाग होते तर ते पटकन निघाले. तर त्यानंतरनं मग मी काय केलं, ओटा वगैरे क्लीन करून घेतला. त्यानंतरनं फ्रीजमधलं जेवढं काही सामान वगैरे होतं ना तर ते सगळं बाहेर काढून घेतलं. ज्या काही भाज्या वगैरे होत्या तर त्यासुद्धा मी काढून घेतल्या आणि मसाले वगैरे सगळे एका पातेल्यामध्ये भरून वगैरे ठेवलं. आणि जे काही फ्रीजमधलं सामान असतं तर ते बाहेर काढून ठेवल्यानंतर ना मग फ्रीजमधले जेवढी काही ही काचेची वगैरे भांडी वगैरे असतात फ्रीजमधली तर ती सगळी मी घासून ठेवली. त्यानंतरनं मग हे जे फ्रीजमधले होते तर ते सगळे आधी क्लिनिंग करून घेतले, घासून वगैरे घेतले व्यवस्थित आणि खाली एक नॅपकिन ठेवून त्याच्यावरती हे नितळण्यासाठी ठेवलेले होते मी, जेणेकरून मग जोपर्यंत माझा फ्रीज क्लीन करून होत आहे तर तोपर्यंत या ज्या वस्तू आहेत तर त्या क्लीन होतील आणि त्यामधलं पाणी जे आहे तर ते सुद्धा नितळून जाईल. आणि फ्रीजची क्लिनिंग करताना कसं सगळं व्यवस्थित बाहेर काढून ठेवलं आणि त्यानंतरनं फ्रीज जो आहे तो व्यवस्थित असा क्लीन करून घेतला की मग कसं तो दिसताना सुद्धा छान दिसतो आणि आपल्याला सुद्धा पाहताना व्यवस्थित दिसतं, पाहताना सुद्धा छान वाटतं. तर त्याच्यामुळे मग मी जेव्हा कधी फ्रीज क्लीन करायला घेते तर त्यावेळेस मग मी सगळं सामान बाहेर काढते आणि त्यानंतरनंच मग क्लिनिंगला घेते. तर थोडासा वेळ जातो हा, पण कसं क्लिनिंग केल्यानंतरनं सुद्धा ते पाहण्यात ते पाहण्यात सुद्धा वेगळाच आनंद असतो. म्हणजे आपण जेवढं काही मेहनत घेतो तर त्यानंतरनं जो लुक येतो ना तर तो बघायला सुद्धा खूप छान वाटतं. तर त्याच्यामुळे मग मी काय केलं, फ्रीजमधलं सगळं काढून घेतलं, त्यानंतरनं सगळं घासून वगैरे घेतलं आणि जेवढं काही मला लागत नव्हतं तर ते सगळं मी साईडला काढून ठेवलं आणि मग नंतरनं सगळं व्यवस्थित असं मी आता सेटसुद्धा करणार होते. आणि घरातली ही जी बघा कामे असतात ना अशी क्लिनिंगची, तर त्यामध्ये वेळ कसा जातो ना तर ते कळतच नाही. म्हणजे सकाळची आपली कामे करून झाल्यानंतरनं जेव्हा आपण ही क्लिनिंगची कामे करायला घेतो तर त्यावेळेस म्हणजे कसं आपल्याला असं टाईम कसा जातो हे समजतच नाही. म्हणजे सकाळची दुपार कधी होते तर ते सुद्धा आपल्याला कळत नाही, वेळ अगदी पटकन निघून जातो. आणि ज्यावेळेस आपण रिकामे बसलेलो असतो ना बघा तर त्यावेळेस अजिबात आपला वेळ जो आहे ना तो तो जात नाही. तुम्ही कितीही मोबाईल बघा किंवा कितीही टी व्ही बघा तरी त्यावेळेस तुमचा वेळ जो असतो ना तो तो जात नाही. पण ज्यावेळेस तुम्ही अशी घरातली कामे करायला घेता किंवा क्लिनिंग करायला घेता तर त्यावेळेस जो वेळ असतो ना तो पटकन निघून जातो. तर आता इथे फ्रीज जो आहे तो मी आधी व्यवस्थित एका सॉफ्ट जी घासणी असते ना तर त्यांनी व्यवस्थित घासून वगैरे घेतला, त्यानंतरनं पुसून घेतला आणि पुन्हा एकदा जे कोरडं नॅपकिन असतं तर त्यानेसुद्धा मी पुसून घेतलं. आणि आता सगळं मी फ्रीजमध्ये व्यवस्थित असं लावून ठेवणार होते, कारण की आता सगळं मी कोरड्या फडकाने सुद्धा एकदा पुसून घेतलेलं होतं, तर त्याच्यामुळे आधी मी सगळं लावून घेतलं. आणि त्यानंतर मग जेवढे काही मसाले वगैरे होते जे की मी डीमार्टमधून आणलेले होते तर ते सगळे मी लावून घेतले. आणि मसाले हे जास्त यूज होतात घरामध्ये, म्हणजे प्रत्येक पदार्थाचे वेगवेगळे मसाले असतात, तर त्याच्यामुळे भरपूर असे मसाले मी घेतलेले होते. त्यानंतर सॉसचे जे पॅकेट असतात आणि कसं buy one get one free ज्यावेळेस ऑफर लागतात तर त्यावेळेस मग मी ते बाय करते, जेणेकरून ऑफरमध्ये आपल्याला भरपूर अशा गोष्टी या डीमार्टमध्ये मिळत असतात. तर आधी ते ठेवून घेतले मसाले. त्यानंतर हे बघा मी मीशोवरून मागवलेले होते ऑर्गनायझरचे बॉक्सेस, तर तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलेले असतील.
तर आता आधी मी त्यामध्ये जेवढं काही भाजीपाला वगैरे होता तर तो मी त्यामध्ये ठेवून घेतला. जसं की वांगी होती, त्यानंतरनं गवार आणि मग नंतरनं कोथिंबीरसुद्धा होती. तर मी ती एका कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवलेली होती, कारण की हे जे बॉक्सेस होते तर ते सुद्धा मी सकाळीच भांडी घासताना क्लीन करून ठेवलेले होते. तर ते सुद्धा मी नंतरनं कोरड्या फडक्याने पुसून वगैरे घेतले आणि त्यानंतरनं मग सगळं सामान जे आहे तर ते मी त्यामध्ये ठेवून दिलं. आणि हे असे ऑर्गनायझरचे जे बॉक्सेस असतात ना बघा, तर त्याचेसुद्धा आपल्याला बराच फायदा होतो. म्हणजे फ्रीजमध्ये गर्दीसुद्धा होत नाही आणि ज्या वेळेस आपल्याला जी गोष्ट लागत आहे तर त्याचा आपण बॉक्सवरती काढून घेतला की जास्त फार काही पाहण्याची गरज भासत नाही. आणि हे फ्रीजमध्ये जेव्हा तुम्ही ठेवता ना तर तेव्हा ते दिसताना सुद्धा खूप छान दिसतं. जसं की तुम्ही आता बघू शकता मी ते फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत तर ते दिसताना सुद्धा खूप छान दिसतंय. तर त्यानंतर ना मग नंतर ना माझ्या लक्षात आलं की मला फ्रीजची जी बॅक साईड होती तर तीसुद्धा क्लीन करून घ्यायची होती. तर त्याच्यामुळे मग मी फ्रीज जो आहे तो पुढे ओढून घेतला आणि त्यानंतर मग फ्रीजच्या मागे जे आहे ते व्यवस्थित झाडून वगैरे घेतलं. त्यानंतर ना इथे जे कर्टिंग असतात ना बघा किचनमध्ये, तर आपण कितीही डेली तुम्ही फरशा क्लीन केल्या ना तरीसुद्धा त्या कोपऱ्यांमध्ये ना थोडीफार घाण ही राहतेच राहते. म्हणजे कितीही आपण डेली क्लिनिंग केलं तरीसुद्धा ते थोडंफार राहतंच. तर त्याच्यामुळे मग मी काय केलं, तारेच्या घासणीने ते सगळं व्यवस्थित जे कर्टिंग वगैरे असतात ना तर ते विमचं लिक्विड जेल घेतलं आणि व्यवस्थित घासून आणि पुसूनसुद्धा घेतलं, जेणेकरून मग आता थोडंफार काम माझं झालेलंच होतं. तर मग म्हटलं हातासरशी ते सुद्धा आपण क्लीन करून घ्यावं. त्यानंतर ना मग ट्रॉल्या वगैरे सुद्धा थोड्याशा हाताचे जे डाग असतात तर ते लागल्यासारखे दिसत होते. तर मग म्हटलं चला आपण ते सुद्धा व्यवस्थित पुसून वगैरे घेऊयात, कारण की आता बराचसा वेळ तर माझा किचनमध्ये गेलेलाच होता. तर मग म्हटलं या ज्या गोष्टी असतात तर त्यासुद्धा आपण लगेचच क्लीन करून घेऊयात, कारण की मग आता वेळसुद्धा होता आणि काय म्हणतात ना त्याला कामाचा एकदा मूड आला ना बघा की भरपूर आपला आपलं काम जे असतं ना तर ते जास्त होतं. उल एक काय म्हणतो ना आपण की उत्साह असतो कामाचा. तर मग आता इथे मी या ज्या ट्रॉलीज असतात ना तर त्या क्लीन करून घेणार होते आणि मग त्या घासून वगैरे घेतल्या. त्यानंतरनं ट्रॉल्या वगैरे व्यवस्थित पुसून वगैरे घेतल्या आणि कामाचा उत्साह आला की काम करायलासुद्धा अजून मजा येते. तर असं कोणाकोणासोबत होतं ते सुद्धा तुम्ही मला नक्कीच सांगा. आणि मग आता इथे सगळं मी बघा व्यवस्थित पुसून घासून क्लीन करून घेतलेलं आहे, जेणेकरून मग बघतानासुद्धा ते खूप छान दिसेल. आणि ट्रॉलीज मी आत्ताच क्लीन केलेल्या होत्या तर त्याच्यामुळे मग मी त्या काय बाहेर वगैरे काढलेल्या नाहीत. आणि यामध्ये मी तेवढ्याच वस्तू ठेवते जेवढ्या की मला गरजेच्या आहेत, ज्या की डेलीमध्ये क्लीन होतात. तर त्याच्यामुळे मग मी आतली भांडी वगैरे काही काढलेली ना नव्हती. त्यानंतरनं मग मी ट्रॉलीज वगैरे क्लीन करून घेतले. त्यानंतरनं जेवढी थोडीफार भांडी वगैरे पडलेली होती घासण्यासाठी तर मग तीसुद्धा मी घासून घेतली. त्यानंतर मग घर झाडून घेतलं, फरशी पुसून घेतली, कारण की बाकीचे सगळं क्लिनिंग झालेलं होतं, फक्त किचनची फरशी आणि हा जो किचन ओटा आहे तर तो क्लीन करायचा माझा राहिलेला होता आणि फ्रीजसुद्धा मला पुसायचा होता. तर त्याच्यामुळे मग मी किचन जो आहे तो पुसलेला नव्हता, कारण की नंतर न पुन्हा मग फरशी जी आहे ती खराब होणारच होती. तर त्याच्यामुळे मग मी म्हटलं की सगळ्यात शेवटी आपण फरशी क्लीन करून घेऊयात. तर इथे ओटा जो आहे तो व्यवस्थित घासून आणि पुसून वगैरे घेतला, स्वच्छ वायफरने जे पाणी असतं ना ते व्यवस्थित क्लीन करून घेतलं. आणि कोरड्या नॅपकिनने जेव्हा आपण ओटा क्लीन करतो ना तर तेव्हा तो इतका असा क्लीन दिसत नाही, जेवढं की तुम्ही वायफर जर घेतलं तर त्याने जर तुम्ही ओटा क्लीन केला ना बघा तर ओटा एकदम चकाचक निघतो आपला. तर इथे मी दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. जोपर्यंत माझा फ्रीज क्लिनिंग करून होत होता तोपर्यंत इकडे मी गॅसवरती मंद आचेवरती जे दूध दूध तापवण्यासाठी ठेवलेलं होतं, कारण की मला पनीर करायचं होतं. तर त्यासाठी मग म्हटलं जोपर्यंत माझा फ्रीज क्लीन होतोय तोपर्यंत जे दूध आहे तर ते व्यवस्थित उकळेल आणि ते गरमसुद्धा व्यवस्थित झालेलं आहे. तर आता मग पनीर खायची इच्छा झालेली होती आणि मग म्हटलं बाहेरून आणण्यापेक्षा घरात दूध शिल्लक होतं, तर त्यासाठी मग इथे मी काय करणार आहे, पनीर करण्यासाठी मी इथे अर्ध फुलपात्र जे आहे ना ते पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी जे दोन लिंबू असतात तर ते पिळून घेणार आहे, जेणेकरून आपलं पनीर तयार करायला आपल्याला या लिंबाची खूप मदत होते. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही विनेगरसुद्धा यूज करू शकता. तर आत्ता माझ्याकडे विनेगर नव्हतं आणि ते संपलेलंसुद्धा होतं, जे की मला आणायचं होतं पण माझ्या लक्षात नाही राहिलं, म्हणून मग लिंबू होतं घरात तर मग मी लिंबाचाच वापर केला. तर आता इथे दुधाला मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे आणि मग हे जे आपण लिंबूचं पाणी केलेलं होतं ना तर ते आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये टाकायचं आहे आणि टाकल्यानंतर ना ते सतत हलवतसुद्धा राहायचं, जेणेकरून जे पनीर आहे ते तयार व्हायला आपल्याला मदत होईल. आणि जे पाणी केलेलं होतं तर ते एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करत असं टाकायचं आणि त्यानंतर ना मग सतत हलवत राहायचं आणि मग एक ते दोन मिनिट झाले की जे पनीर आहे तर ते तयार व्हायला मदत होते. आणि इथे तुम्ही बघू शकता आता जे पनीर आहे तर ते तयार झालेलं आहे आपलं. तर आता आपण याला काय करणार आहोत की एका चाळणीमध्ये व्यवस्थित ते असं गाळून घेणार आहे, जेणेकरून मग आपलं पनीर जे आहे ते तयार होईल. तर आता मी इथे काय करणार आहे, जो आपला गॅस आहे ना तो बंद करणार आहे आणि साईडला मी काय करणार आहे आता एक पातेलं, त्याच्यावरती मी आपली जी पुरणाची चाळण असते तर ती मी घेतलेली आहे आणि जे आपलं आता पाणी आहे पनीरचं तर ते आपल्याला वेगळं करायचं आहे. तर त्यासाठी मग हे जे पातेल्यातलं जे पनीर आणि पाणी आहे तर ते आपल्याला वेगवेगळं करून घ्यायचं आहे.
तर आता इथे मी जे गरम गरम असतं ना तर त्याच वेळेस ते ओतून घ्यायचं, जेणेकरून मग पनीर जे आहे तर ते तयार व्हायला आपल्याला मदत होते. आता इथे पाणी वगैरे ओतून घेतल्यानंतर ना मी एक फुलपात्र पाणी घेतलेलं आहे, थंड पाणी आहे हे, जे की मी जे पनीर आहे तर त्याच्यावरती ते टाकून घेतलेलं आहे. आणि मग याला पाणी निथसपर्यंत ठेवायचं. त्यानंतर ना मग काय करायचं, एक मी खाली बाऊल घेतलेला आहे आणि त्याच्यावरती चाळण ठेवलेली आहे आणि जो रुमालचा आपला नॅपकिन असतो, जो सुती कपडा असतो तर तो ठेवायचा आणि पनीर थोडंसं थंड होऊन द्यायचं. त्याच्यानंतर ना मग काय करायचं, आपण हे रुमाल जे आहे ना तर तो व्यवस्थित असा फोल्ड करून ठेवायचा, जेणेकरून एक पाच ते सहा तासापर्यंत हे व्यवस्थित असं सेट झालं पाहिजे पनीर. तर मग हे व्यवस्थित असं झाकून वगैरे ठेवायचं आणि त्यानंतर ना मग त्याच्यावरती जड वजनाचं असं काहीतरी ठेवायचं, जेणेकरून त्याचा त्याच्यावरती दाब बसेल. तर आता इथे मला दुसरं काही सापडत नव्हतं, तर त्याच्यामुळे मी जो खलबत्त्याचा जो साचा होता तर तोच मी याच्यावरती ठेवलेला होता. तर आता इथे मी एक पाच ते सहा तास ते व्यवस्थित असं झाकून ठेवलं आणि मग त्यानंतर ना आता मी तुम्हाला दाखवते की माझं पनीर कसं तयार झालेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपलं जे पनीर आहे ना तर ते तयार झालेलं आहे आणि एक चार ते पाच तासानंतर ना बघू शकता तुम्ही आपलं पनीर जे आहे ते व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. थोडेसे याला क्रॅक्स वगैरे आलेले होते पण ठीक आहे, कधी कधी होतं असं. तर आता हे पनीर जे आहे तर आता मी ते तुम्हाला कट करून दाखवते. आणि पनीर हे घरच्या घरी तयार केले ना बघा तर त्याची चवसुद्धा जसं तुम्ही विकत वगैरे घेऊन येता तर त्याच पद्धतीची त्याची चव असते. पण जर आपण घरी तयार करू शकतो तर मग म्हणून मग मी घरीच तयार केलेलं आहे. आणि विकत आणण्यापेक्षा जर आपण या घरच्या घरीच तयार केलं तर कसं ते कसं आपण स्वतः बनवलेलं असतं तर त्याच्यामुळे ते किती दिवसाचं आहे किंवा मग कधी बनवलेलं असेल हे आपल्याला माहिती असतं, कारण की आपणच ते तयार केलेलं आहे. आणि आपण घरात बनवतो तर त्यावेळेस आपण कसं फ्रेश असतं तर फ्रेशच बनवतो आपण. आणि दुकानातून आणताना कसं भरपूर दिवस ते ठेवलेलं असतं तर त्याच्यामुळे कसं आपण काही सांगू शकत नाही की त्यांनी ते किती दिवस आधी बनवून ठेवलेलं होतं. मग हे घरच्या घरी बघा आता मी याचे पीसेस कट करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती छान असं याच्या वड्या ज्या आहेत त्या पडलेल्या आहेत. आणि आपण घरातच तयार केलेलं आहे तर त्याच्यामुळे भेसळ वगैरे करण्याचा तर काही प्रश्नच नाही आहेत. आणि हे पनीरसुद्धा खायला खूप छान लागतं. आता बघा तुम्ही याचे मी सगळे बारीक पीसेस कट करून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित असं आपलं पनीर जे आहे तर ते तयार झालेलं आहे आणि हे खायलासुद्धा खूप छान लागतं. तुम्हीसुद्धा एकदा ही रेसिपी जी आहे ना ती नक्कीच ट्राय करून बघा. तर चला तर मग आजचा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूयात.